दिवाळीच्या पहाटे काळाचा घाला पुलावरून 100 फूट खोल नदीपात्रात मिनी बस कोसळून 5 जणांचा जागीच मृत्यू. पुणे बंगळूर महामार्गावर उंब्रज नजीक भीषण अपघात. मुंबईहून गोव्याकडे निघालेल्या टेम्पो ट्रॅव्हलचा पुणे बंगळूर महामार्गावर उंब्रज नजीक अपघात झाला. तारळी पुलावरून नदीपात्रात सुमारे 100 फूट खोल गाडी कोसळून जागीच 5 जणांचा मृत्यू झाला, तर 7 जण जखमी झाले आहेत. शनिवारी पहाटे 5च्या सुमारास हा अपघात झाला. याबाबत घटनास्थळावरून प्राथमिक मिळालेल्या माहितीनुसार मुंबईहून गोव्याच्या दिशेने टेम्पो ट्रॅव्हल्स क्रमांक MH 03 CR 9868 निघाले होते. ट्रॅव्हल्समधून सुमारे 12 जण प्रवास करत होते. पुणे बंगळूर महामार्गावर उंब्रज नजीक चालकाचा ताबा सुटल्याने ट्रॅव्हल्स तारळी पुलावरून सुमारे 100 फूट खोल नदीपात्रात कोसळली. या भीषण अपघातात ट्रॅव्हल्समधील 5 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 7 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 3 पुरुष, 1 महिला व 3 वर्षाच्या लहान बालकाचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ व पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. जखमींना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक धीरज पाटील, पोलीस निरीक्षक अजय गोरड यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी महेश सूर्यवंशी, उंब्रज.
गाडी इकडे घेणार बरं का भाऊ, तिकडे घेणार ना गाडी?
आहे 100 फुटानं गाडी खाली पडणार आहे.
माणसं तुटून पडले तरी पाठवते.
किती वाजता?
5च्या दरम्यान.
5 जण जागे झाले.
इकडं आली का खाली? एवढी स्पीड लागायला नाही पाहिजे कोपऱ्यावर.
कसं आलं काय माहिती.
एवढं स्पीड लागायला नाही पाहिजे.